ओम शांती. दोन जानेवारी एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे सर्वोत्तम स्नेह, संबंध आणि सेवा. आज बाप दादा सगळ्या मुलांची सौगात पाहत होते, जे की खूप प्रेमाने आणले होते. एक बाप दादाला अनेक मुलांच्या सौगात अनेक संख्येत मिळाल्या. ह्या होत्या मनाच्या सौगात दिलारामला मिळालेल्या. आणि सगळे मनुष्य स्थूल सौगात देतात, पण संगमयुगात विचित्र बाप आणि विचित्र सौगात आहेत. असा कोणीच मुलगा नव्हता की ज्याची सौगात पोहोचली नाही. किंमत वेगळी वेगळी होती. जितका अटूट आणि सर्व संबंधाने स्नेह होता तितकी किंमत त्याच्या सौगातची होती. नंबरवार स्नेह आणि संबंधाच्या आधाराने मनापासून दिलेली सौगात होती. स्नेह सगळ्यांचाच आहे, संबंधही सगळ्यांचा आहे, सेवा पण सगळ्यांची आहे. पण स्नेहमध्ये आधीपासून आतापर्यंत संकल्पात वा स्वप्नात कोणत्याच व्यक्ती वा वैभवकडे बुद्धी आकर्षित नाही झाली. एका बापाच्याच एकरस अटूट स्नेहमध्ये समावलेले आहेत. नेहमी स्नेहच्या अनुभवाच्या सागरमध्ये असा समावलेला आहे की शिवाय एका बापाच्या संसाराच्या व्यतिरिक्त कोणतीच व्यक्ती वा वस्तू दिसत नाही. बेहदच्या स्नेहचे आकाश आणि बेहदच्या अनुभवांचा सागर, अशा अटूट स्नेहची सौगात नंबरवार किमतीची होती.
जितके वर्ष झाले तितक्या वर्षाची किंमत आपोआपच जमा होत राहते. आणि तितक्या किमतीची सौगात बापदादांच्या समोर प्रत्यक्ष झाली. बापदादांनी तीन गोष्टींची विशेषता पाहिली. पहिली गोष्ट, स्नेह अटूट आहे. मनापासून प्रेम आहे की मतलब सिद्ध करण्यासाठी प्रेम आहे. दुसरी गोष्ट, संबंधात सर्व संबंध आहेत की कोणता विशेष संबंध आहे. तिसरी गोष्ट, सेवेमध्ये मन, वाणी, कर्म वा तन, मन, धन सगळ्या प्रकारच्या सेवेचे खाते जमा आहे का? तन, मन, धन, मन, वाणी, कर्म या सहा गोष्टीत जितके करू शकतात तितके केले आहे की स्थितीप्रमाणे केले? बापदादांनी जे खजाने दिले, ज्ञानाचा खजाना, शक्तीचा खजाना, गुणांचा खजाना, खुशीचा खजाना, श्रेष्ठ वेळेचा खजाना, शुद्ध संकल्पांचा खजाना, या सगळ्या खजान्यांनी सेवा केली का? मनापासून सेवा केली की सांगितली म्हणून केली? ऐकणारा बनवणे ही काही मोठी गोष्ट नाही, पण स्नेही बनवणे ही आहे विशेष सेवा. ओम शांती.